नमस्कार मित्रांनो, काव्यमनच्या आजच्या या नवीन भागात तुम्हा सगळ्यांचं मी खूप मनापासून स्वागत करते. नवीन भागात आणि अर्थातच या नव्या कोऱ्या मालिकेत सुद्धा. या माझ्या चॅनलवर marathi kavita आणि कथा मी नेहमी सादर करत आली आहे. त्या दोनही उपक्रमांना म्हणजेच kavyaman आणि कथाकथन या माझ्या दोनही उपक्रमांना तुम्ही खूप भरभरून प्रोत्साहन देत आला आहात, साथ देत आला आहात. पण नवीन काहीतरी सुरू करावं, तुमच्या आणखी पसंतीस यावं म्हणून आज ही नवी kavyaman श्रवण मालिका सुरू करते. एका कोणत्याही कवी कवयित्रीचा संग्रह घेऊन त्यातल्या निवडक कविता तुम्हाला वाचून दाखवण्याचा मनात विचार आला आणि या मालिकेची कल्पना सुचली असं म्हणता येईल. यात एकाच वेळी दहा ते बारा निवडक कविता तुम्हाला ऐकता येणार आहेत. काम करत असाल किंवा गाडी चालवत असाल, अगदी विरंगुळा म्हणून सुद्धा तुम्ही ही मालिका एकीकडे चालू ठेवत ऐकू शकता आणि निवडलेल्या कवी कवयित्रींबद्दल, त्यांच्या लिखाणाबद्दल, त्यांच्याबद्दल, त्यांच्या आयुष्याबद्दल सहज जाणून घेऊ शकता. एक छोटासा प्रयत्न आहे माझा, आवडतोय का, तुमच्या पसंतीस पडतोय का ते जरूर कळवा. आज काव्यश्रवण मालिकेच्या पहिल्या भागात जे पुस्तक मी निवडलंय त्याचं नाव आहे ऊन उतरणीवरून आणि अरुणाताई ढेरे या माझ्या फार आवडत्या लेखिका कवयित्री आहेत, त्यांच्या निवडक कवितांचं हे पुस्तक आहे. या पुस्तकाचं संपादन आणि प्रस्तावना नीरजा यांनी केलेली आहे आणि अरुणाताई ढेरेंबद्दल प्रस्तावना लिहिताना नीरजा असं लिहितात की ऐंशीच्या दशकात अरुणाताई ढेरे या नावारूपाला आलेल्या महत्त्वाच्या कवयित्री आहेत. गेली चाळीस वर्ष सातत्यानं कविता लेखन त्या करतायत. कवितेबरोबरच कथालेखन, संशोधनात्मक लेखन तसंच सदर लेखन त्या करतायत. लोकसाहित्याचे अभ्यासक रा चिम ढेरे यांचा वारसा लाभलेल्या या कवयित्रीच्या लेखनावर लोकसाहित्याची मुद्राही ठळकपणे उमटलेली आहे. गेल्या तीस पस्तीस वर्षात त्यांनी विपुल लेखन केलंय. मैत्रेयी, उर्वशी, महाद्वार अशा तीन कादंबरिका, krushnakinara सारखे सहा कथासंग्रह, भगव्या वाटा, काळोख आणि पाणी, स्त्री आणि संस्कृती, अंधारातले दिवे, माणूस आणि माती असे चौदा ललित आणि सांस्कृतिक लेख संग्रह, काळोखाचे कवडसे हा समीक्षा संग्रह, आठवणीतले अंगण सारखी तीन लोकसाहित्य विषयक पुस्तकं, विस्मृती चित्रे सारखी सहा सामाजिक इतिहास तसेच व्यक्ती आणि त्यांचे कार्य सांगणारी पुस्तकं, तशीच पंधरा संपादनं आणि पाच लहान मुलांसाठी लिहिलेली पुस्तकं अशी त्यांची जवळजवळ त्रेसष्ट पुस्तकं आजपर्यंत प्रकाशित झालेली आहेत. असं असलं तरी त्यांची विशेष ओळख राहिली आहे ती एक कवयित्री म्हणून.
aruna dhere यांचा एकूण काव्यप्रवास हा स्वभानाकडून सम्यक भानाकडे जाणार आहे. विविध भावभावनांचा मोकळा आविष्कार हे त्यांच्या कवितेचं वैशिष्ट्य आहे. त्यांची कविता ही स्वतःचा शोध घेताना मानवी नात्यांच्या विविध पैलूंना स्पर्श करत जाते. मुलगी, मैत्रीण, प्रेयसी ते आत्मभान आलेली स्त्री अशा विविध भूमिकांतून ती व्यक्त होते. माणसा माणसातील नात्यांचे बंध उलगडत जाते. प्रेमाचं विलोभनीय दर्शन घडवते. अरुणाताईंबद्दल इतकं सगळं वाचताना, ऐकताना, त्यांच्या कविता समजून घेताना असं वाटतं की आपण त्यांना किती जवळून ओळखतोय. या त्यांच्या पुस्तकातून मी तुम्हाला ऐकवण्यासाठी म्हणून दहा कविता निवडल्या, पण हे खरंच खूप कठीण होतं की नक्की कोणत्या दहा कविता मी ऐकवाव्यात. पण जसं नीरजा म्हणाल्या की या सगळ्या कविता फार वेगवेगळ्या नात्यांवरच्या आहेत, फार वेगवेगळ्या भावना या कवितांमधून स्पष्टपणे जाणवतात. मुलगी, मैत्रीण, प्रेयसी ते आत्मभान आलेली स्त्री अशा विविध भूमिका या कवितांमधून फार स्पष्टपणे आपल्याला दिसून येतात. तर पहिली कविता जी मी निवडली आहे त्या कवितेचं नाव आहे तुझ्या माझ्यातल्या नात्याला. आणि दोन व्यक्तींमधली निश्चितच जसं शीर्षकात आहे, दोन व्यक्तींमधली ही कविता आहे, एक स्त्री आणि पुरुष या दोन व्यक्तींमधल्या नात्यातली ही कविता आहे. Mazya Mitra ही जर कविता तुम्ही कधी ऐकली असेल तर त्या कवितेच्या फार जवळ जाणारी ही कविता मला वाटते. एक मुलगा आणि मुलगी यांच्यातलं नक्की नातं कसं फुलत जातं, कसं उमलत जातं आणि त्या नात्याला शेवटी नक्की नाव कसं दिलं जातं आणि या सगळ्या प्रोसेसमध्येच त्या दोन व्यक्तींच्या मनात नक्की काय सुरू असेल, काय सुरू असतं, हे काहीसं सांगणारी ही कविता मला वाटते. कवितेचं नाव आहे तुझ्या माझ्यातल्या नात्याला. तुझ्या माझ्यातल्या नात्याला अर्थ देण्याची प्रक्रिया जोवर आपण सुरू केली नाही तोवर त्याचा निदर्शक शब्द कोणताही असला तरी हरकत काय आहे? तुझ्या माझ्यातल्या नात्याला अर्थ देण्याची प्रक्रिया जोवर आपण सुरू केली नाही तोवर त्याचा निदर्शक शब्द कोणताही असला तरी हरकत काय आहे? मला माहिती आहे समाजाला नाही पचत नुसत्या नात्याचे असणे. मला माहिती आहे समाजाला नाही पचत नुसत्या नात्याचे असणे. अन समूह मनाला नाहीच कळत अंतरात खोलवर जागलेल्या जाणीवेचे फुलणे, सळणे, जीव घेणे. ही नात्यांची ठिणगी अलगद फुलवत ठेवताना समाजदत्त अर्थाच्या आपल्यापर्यंतच्या झेपेचे भान ठेवण्याची कसरत करणे अवघड आहे. आणि जर गाव पेटलेच तर बोभाटा आपल्या नावाने होणार आहे.
पण तरी देखील आपल्या आंतरप्रतीती धर्मावर माझा पूर्ण विश्वास आहे. पण तरी देखील आपल्या आंतरप्रतीती धर्मावर माझा पूर्ण विश्वास आहे. मग तुझ्या माझ्या नात्याचा निदर्शक शब्द कोणताही असला तरी हरकत काय आहे? एक मुलगा आणि मुलगी यांच्यातल्या नात्याला समाज खरंच खूप वेगळ्या दृष्टीने नेहमी पाहू इच्छितो किंवा बघतो. पण त्या दोघांच्या मनांमध्ये अ, त्यांच्या नात्याबद्दल जर त्यांना विश्वास असेल तर या सगळ्या गोष्टी फार दुय्यम वाटतात. अ, तुझ्या माझ्यातल्या नात्याला ही कविता जेव्हा आपण ऐकली आहे तेव्हा mazya mitra ही कविता आपण ऐकलीच पाहिजे. दुसरी कविता जी मी निवडली आहे ती अर्थात mazya mitra आहे. कविता फार सुंदर आहे. याआधी सुद्धा मी काव्यमनच्या सिरीजमध्ये ही कविता ऐकवली होती आणि त्याला खूप भरभरून प्रतिसाद मिळाला होता. आज पुन्हा ती कविता ऐकवते. कवितेचं नाव आहे mazya mitra. mazya mitra, ऐक ना, मला दिसते नुसते चमकते अपरंपार आभाळ, अलीकडे दाट काळ्या रात्रीची शांत जुळजुळ, बासरीच्या एखाद्या माधवी स्वरासारखा तीव्र मधुर तिथल्या वाऱ्याचा वावर, आणि त्यात मुक्त असण्याची त्यात एक मंद पण निश्चित ग्वाही. कितीदा पाहिलंय मी हे स्वप्न, झोपेत आणि जागेपणीही. पण आज तुला ते का सांगावंसं वाटलं कळत नाही. पण थांब, पण थांब हा, घाई करू नकोस. अर्धे फुललेले बोलणे असे अर्ध्यावरती खुडू नकोस. हे ऐकताना हसशील तर मर्द असशील, हे ऐकताना हसशील तर मर्द असशील, स्वप्न धरायला धावशील माझ्यासाठी तर प्रेमिक असशील. समजशील जर शब्दांच्या मधल्या अंधारात धपापतंय माझं काळीज, तर मग मग तू कोण असशील? स्वप्नच होशील तर परमेश्वर असशील, हाती देशील हात तर पती असशील, आणि चालशील जर माझ्यासोबत त्या उजळ हसऱ्या स्वप्नाकडे, समजून हेही की ते हाती येईल न येईल, पण अपरिहार्य माझी ओढ, माझे कोसळणे, धापत धावणे आणि माझा विश्वास की माझे मलाच लढता येईल. तर मग मग तू कोण असशील? मित्र असशील mazya mitra, मित्र असशील.
त्या दोन व्यक्तींमधल्या सुंदर नात्याला खरंच नाव देण्याची गरज आहे का, असं काहीसं सुचवणाऱ्या या दोन कविता आहेत. तिसरी कविता या मालिकेतली म्हणजे पुढची कविता आहे माझीच मला ही कविता. भरजरी उन्हाच्या प्रहरी कधी स्वतःत भिजली माती, भरजरी उन्हाच्या प्रहरी कधी स्वतःत भिजली माती, आकाश हवे निर्मिले नवे नवतेची कोमल नाती. पाऊस उण्या प्रहरांशी कसलाही दावा नव्हता, पाऊस उण्या प्रहरांशी कसलाही दावा नव्हता, आपुले कळे आपुल्याच बळे विश्वंभर हृदयी हसता. बीजांचे अक्षर जगणे ही मनोज्ञ कुठली ममता, बीजांचे अक्षर जगणे ही मनोज्ञ कुठली ममता, मातीही नव्हे आकाश नव्हे माझीच मला ही कविता, मातीही नव्हे आकाश नव्हे माझीच मला ही कविता. आपलं रोजचं आयुष्य जगताना, नाती सांभाळताना, कर्तव्य पार पाडताना कधी कधी आपण स्वतःलाच विसरून जातो आणि मग स्वतःसाठीच अशी काहीशी कविता आपल्याला सुचते. आपल्याला म्हणजे अरुणाताईंना सुचली म्हणूनच त्यांनी कदाचित माझीच मला ही कविता स्वतःलाच कविता डेडिकेट केली असं जाणवतंय. पुढची जी कविता आहे तर पाऊस या विषयावर अरुणाताईंनी या संग्रहामध्ये चार कविता लिहिल्या आहेत आणि फार सुंदर त्या कविता आहेत. या कवितेबद्दल प्रस्तावनेत सुद्धा थोडंसं लिहिलं आहे, ते मी आधी वाचून दाखवते. पाऊस या शीर्षकाच्या चार कवितांचा संच ती आणि तो यांच्यातलं तरल नातं उलगडून दाखवतो. तो भेटल्याचा रक्तासारखा लालबुंद क्षण मनावर तरारत राहतो. ऐन मध्यरात्री वादळ वाऱ्यात येणारा तो तिला संपूर्ण कृष्ण मेघासारखा भासतो आणि मग अखंड शुभ्र पाऊस होऊन बरसणाऱ्या त्याच्या प्रेमाच्या वर्षावात चिंब भिजलेली ती म्हणत राहते शकून गाणे. पुन्हा दोन व्यक्तींमधल्या सुंदर नात्याबद्दल आणि पाऊस ह्या वातावरणातल्या नात्याबद्दलच्या या कविता आहेत. चार कवितांमधल्या मी दोनच कविता ऐकवणार आहेत, फार छोट्याशा कविता आहेत. अं, पहिली कविता वाचून दाखवते आणि लागोलाग दुसरी कविताही वाचून दाखवते. तू भेटलास तो क्षण लख्ख आठवतो, तू भेटलास तो क्षण लख्ख आठवतो, रक्तासारखा लाल बुंद अजून मनावर तरारतो. तू भेटलास तो क्षण लख्ख आठवतो, रक्तासारखा लाल बुंद अजून मनावर तरारतो. शुष्क पिवळ्या गवतामधले नारंगी फूल, शुष्क पिवळ्या गवतामधले नारंगी फूल, पाहत राहावे चित्र तशीच निळी भूल.
किंचित थरारती ओलसर हवा, किंचित थरारती ओलसर हवा, आभाळ असे ओथंबलेले की आत्ताच पाऊस झरझरून यावा. पुढ्यात हिरव्या झाडीवरती कबरा झाकोळ, पुढ्यात हिरव्या झाडीवरती कबरा झाकोळ, अन दूर तरंगत्या पर्वतांची जांभूळ बुरकी ओळ. हळूहळू हे सारे मावळत गेले, हळूहळू हे सारे मावळत गेले, प्रथम राखी मग सावळत गेले. उरलास तो तूच अखंड शुभ्र पाऊस. या साऱ्या चित्रात एक राहिले, या साऱ्या चित्रात एक मात्र राहिले, माझे मन माती इतकेच भिजले, माझे मन माती इतकेच भिजले. ही होती पहिली कविता. दुसरी अशी आहे, ऐन मध्यरात्रीच्या वादळ वाऱ्यात तू समोर माझ्या मोडक्या घरात. ऐन मध्यरात्रीच्या वादळ वाऱ्यात तू समोर माझ्या मोडक्या घरात, जसा एखादा सजल संपूर्ण कृष्ण मेघ, कपाळावर आठीची उगाच एक वीज रेघ. मग हसलास केवढ्या लाघवाने, मग हसलास केवढ्या लाघवाने, अन मला ओढून घेतलेस हृदयाशी. मग हसलास केवढ्या लाघवाने अन मला ओढून घेतले हृदयाशी. मी फुटू पाहणारी जुन्या बियांसारखी कोसळले चिंब होत तुझ्या हातांशी. चुलीतला अपुरा प्रकाश तुझ्या केसांवर चेहऱ्यावर, चुलीतला अपुरा प्रकाश तुझ्या केसांवर चेहऱ्यावर, आणि मी एकाच वेळी भिजते आणि उबते अनावर, अन मी एकाच वेळी भिजते आणि उबते अनावर. किती सुंदर कविता आहेत या. सगळं चित्र जणू डोळ्यांसमोर उभं राहतं. म्हणूनच खरं अरुणाताई अरुणाताई आहेत. पुढची जी कविता मी ऐकवतीये त्या कवितेचं नाव आहे Anay, आणि ही कविता सुद्धा मी काव्यमनच्या सिरीजमध्ये ऐकवली होती. या कवितेला सुद्धा तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद दिला होता. Anay म्हणजे खरं तर राधिकेचा नवरा आणि आपली बायको म्हणजे राधाराणी ही श्रीकृष्णाच्या प्रेमात आकंठ बुडालेली असताना आपण त्या व्यक्तीसोबत संसार मांडणं, तिला आहे तसं स्वीकारणं, तिच्या प्रेमाला स्वीकारणं ही किती मोठी गोष्ट आहे. हेच या कवितेतून अरुणाताई ढेरे सांगू इच्छितात. कवितेचं नाव आहे Anay. वाचून दाखवते.
नक्षत्राच्या गावातून उतरली होतीस तू त्याच्या घरात. नक्षत्राच्या गावातून उतरली होतीस तू त्याच्या घरात. मेघश्याम आभाळाची ओढ तुझ्या रक्तातच होती, हे समजलं होतं त्याला अगदी पहिल्यापासून. तुझ्या बाईपणाची जात विजेची, शेजेला न घेता येणारी. तुझ्या बाईपणाची जात विजेची, शेजेला न घेता येणारी, ओळखून होता तो आतून आतून खोल मनातून. तुझ्या झिळमिळ स्वप्नांच्या मोरपिसांना त्याने कधी देऊ पाहिले नाहीत आपुले डोळे. तुझ्या झिळमिळ स्वप्नांच्या मोरपिसांना त्याने कधी देऊ पाहिले नाहीत आपले डोळे, आणि नाही कधी गढूळ केले कधी तुझ्या देहात हिंद करणारे धुंद मधीर निळे तळे. त्याच्या मृण्मय आयुष्यात उमटली होती अमराचं आळतं लावलेली तुझी पावले. त्याच्या मृण्मय आयुष्यात उमटली होती अमराचं आळतं लावलेली तुझी पावले. घरात तुझ्या असण्याचा अविनाशी गंध होता, काठोकाठ भरून होता तो तुझ्या नुसत्या आसपास वावरण्याने. तुझ्याशी खोलवर कृतज्ञ होता, तुझ्याशी खोलवर कृतज्ञ होता. पाहिलं त्यानं तुला उंच बेभान उसळताना, रात्रीच्या रसज्ञ काळ्या अंधारात पिसळताना, मधुर विषाचे घोट खुळ्या ओठांनी आकंठ पिताना, पिसावताना, रसावताना, अस्तित्वाचा कण अन कण प्रेमाच्या चेहऱ्यावर उत्कट उधळून देताना. कळली त्याला तहान तुझ्या तृप्तीला लागलेल्या अतृप्तीची. कळली त्याला तहान तुझ्या तृप्तीला लागलेली अतृप्तीची, दुःखाचं नख लागलेल्या काळजाची, तडफड कळली शर्थीची, कळली कशी असते स्त्री प्रेमात भरतीची आणि सरतीची. तू हसलीस हे त्याला कळलं, तू हरलीस हे त्याला कळलं, पण निरर्थाच्या वाटेवर हरवली नाहीस. तू हरलीस हे त्याला कळलं, पण निरर्थाच्या वाटेवर हरवली नाहीस. स्वत्व सांभाळून उरलीस तशीच, हेही कळलं. त्यानं पुढं होऊन तुझ्या पापणीवरचा शोक टिपला. त्यानं पुढं होऊन तुझ्या पापणीवरचा शोक टिपला. त्या क्षणी, त्या क्षणी राधे तुला तुझा पुरुष भेटला. पुरुष जो क्षमा करून नाही ऋणी करत, पाठ फिरवून नाही उणी करत, घेतो समजून, सावरतो, आवरतो, उराशी धरतो. आपल्या नसलेल्या स्वप्नांसाठीही आपल्या काळजाचं घर करतो. राधे पुरुष असाही असतो. राधे पुरुष असाही असतो.
मी कितीदाही ही कविता वाचली, ऐकली की माझ्या डोळ्यात अनेकदा पाणी येतं आणि फार सुंदर या तिघांच्या नात्यांबद्दलचं वर्णन करणारी ही कविता आहे. श्रीकृष्ण आणि राधिका यांना यांना प्रेमाचं प्रतीक मानलं जातं आणि आजही त्यांची तशीच पूजा केली जाते. पण श्रीकृष्णाने रुक्मिणीशी लग्न केलं आणि राधिकेने अनयशी लग्न केलं, तर रुक्मिणी आणि अनय यांच्या मनात नक्की काय चाललं असेल किंवा कसं त्यांनी यांच्या नात्याला स्वीकारलं असेल याचा कधी कोणी विचारच केला नव्हता आणि तो विचार मला वाटतं अरुणाताईंनी केला, खोलवर जाऊन केला. म्हणून मला ही कविता फार आवडते. पुढची त्यांची या पुस्तकातली कविता आहे, कवितेचं नाव आहे सईबाई ग आणि फार सुंदर कविता आहे, छोटीशी कविता आहे. या कवितेला एक चाल देऊ केली आहे मी आणि म्हणून ती थोडी कदाचित रंजक वाटेल. नुसती कविता ऐकली तर थोडा पटकन रेफरन्स लागत नाही, पण चाल दिल्यामुळे किंवा हलकीशी काय म्हणतात त्याला, हलकासा ताल दिल्यामुळे ही कविता थोडीशी रंजक वाटते. कवितेचं नाव आहे सईबाई ग.
सईबाई ग सईबाई ग तुझा बंगला मोठा, सईबाई ग सईबाई ग तुझा राणीचा ताठा, सईबाई ग सईबाई ग तुझा बंगला मोठा, सईबाई ग सईबाई ग तुझा राणीचा ताठा. उठते माडी अन झुलते गाडी, तुझ्या राजाचा पसारा मोठा, तुझा राणीचा ताठा. सईबाई ग सईबाई ग तुझं मोत्याचं नाणं, सईबाई ग सईबाई ग सोन्या चांदीचं लेणं. रेशीम साडी अन फुलांची वाडी, तुझ्या राजाचा इशारा मोठा, तुझा राणीचा ताठा. सईबाई ग सईबाई ग तुला कशाला उणं, सईबाई ग सईबाई ग सार राजांचं देणं. काय त्याला हवं अन कसं वागावं, तुझ्या राजाचा दरारा मोठा, तुझा राणीचा ताठा.
आता शेवटचा कडवा आहे. एखादी स्त्री ही लग्न झाल्यानंतर तिच्या संसारात किती अडकते आणि नकळतपणे स्वतःला कशी विसरून जाते हे ही कविता सुचवते. शेवटचा कडवा आहे का?
सईबाई ग सईबाई ग का ग डोळ्यात पाणी, सईबाई ग सईबाई ग का ग डोळ्यात पाणी, सईबाई ग सईबाई ग काय झाली कहाणी. बोलू नको काही अन कळलं ग बाई, तुझ्या राजाचा तुरुंग मोठा, तुझा पोकळ ताठा. सईबाई ग सईबाई ग तुझा बंगाला मोठा, सईबाई ग सईबाई ग तुझा पोकळ ताठा, तुझा पोकळ ताठा.
एखाद्या मुलीची सईबाई कधी होईल हे काही सांगता येत नाही आणि हे तिच्याही हातात नसतं. पुढच्या कवितेकडे वळूया. कवितेचं नाव आहे खेळ आणि ही तर फार छोटीशी अगदी पाच ओळींची कविता आहे. आपण सगळेच लहानपणी अनेक छोट्या छोट्या खेळांमध्ये रमतो आणि तेच जणू आपलं आयुष्य आहे असं आपण जिंकण्याच्या मनसुबात असतो. पण खरंच त्या खेळांना काही भविष्यकाळ असतो का? किंवा आता जे आपल्या आयुष्यात घडतंय ते तितकं भाबडं, तितकं साधं सोपं का नाहीये, असा विचार ही कविता ऐकल्यावर मनात येऊन जातो. कवितेचं नाव आहे खेळ. वर उंच उडवलेल्या सागरगोट्यांभोवती सानंद गतीचा बेभान कल्लोळ. वर उंच उडवलेल्या सागरगोट्यांभोवती सानंद गतीचा बेभान कल्लोळ, खाली निशंक आत्मविश्वासाने पसरलेली लहानशी ओंजळ आणि मध्ये उत्सुक डोळे, अचूक अंदाज, चेहऱ्यावर अभिमानी साधेपणाचा झळाळ. या दृश्याला असतो का हो भविष्यकाळ? पुढची आणि या मालिकेतली आजची शेवटची कविता आहे मग उद्याचा दिवस. फार साधी सोपी कविता आहे, अर्थही सांगावा लागणार नाही अशी कविता आहे. आणि उद्याचा दिवस वेगळा असेल, एक होप, आशा देणारी ही कविता आहे. कवितेचं नाव आहे मग उद्याचा दिवस. मग उद्याचा दिवस दुसरा असेल, दुसरा आणि वेगळा. मग उद्याचा दिवस दुसरा असेल, दुसरा आणि वेगळा. मन हरवलेल्या माणसासारखा वेडा अंधार आणि शापग्रस्त पावसाची ही संततधार. मी वाट पाहते आहे की या गरगरत अंगावर येणाऱ्या निराशेला आता उतार पडेल. मी वाट पाहते आहे की या गरगरत अंगावर येणाऱ्या निराशेला आता उतार पडेल. मी सहन करते आहे की सोसता सोसताच मग रक्तगोलकांना लाल विजेची साक्षात्कार घडेल.
मी धरून ठेवते आहे प्राणांचे स्वातंत्र्य आणि जन्मांचे शकून मुकाट. मी धरून ठेवते आहे प्राणांचे स्वातंत्र्य आणि जन्मांचे शकून मुकाट. मी समजावते आहे स्वतःला की अरुंद असते संभवाची वाट आणि मृत्यूची विराट. मी स्वीकारते सगळे जसेच्या तसे. मी स्वीकारते सगळे जसेच्या तसे. सांभाळून ठेवते स्वतःची सगळी गळलेली पिसे. की उद्याचा दिवस वेगळा असेल, वेगळा आणि दुसरा. की उद्याचा दिवस वेगळा असेल, वेगळा आणि दुसरा. मी जसं आधी म्हटलं, ही एक छोटीशी होप देणारी कविता आहे की आज काहीही अडचणी असतील, तुम्ही आज कोण कसल्याही कोणत्याही संभ्रमात असाल, पण उद्या नक्की सगळं ठीक होणार आहे, कारण उद्याचा दिवस दुसरा असणार आहे, उद्याचा दिवस वेगळा असणार आहे. तर अशा प्रकारे आजचा हा भाग काव्यमन श्रवण मालिका इथेच मी संपवते. आज अरुणाताई ढेरेंच्या जवळजवळ आपण नऊ ते दहा कविता ऐकल्या आणि वेगवेगळ्या पैलूंच्या, वेगवेगळ्या नात्यांवरच्या या कविता होत्या, वेगवेगळ्या भावना उलगडून सांगणाऱ्या या कविता होत्या. तुम्हाला या सगळ्या कविता कशा वाटल्या ते तुम्ही नक्की कळवा. काव्यमन श्रवण मालिका या सिरीजमध्ये तुम्हाला पुढच्या भागात कोणत्या कवी कवयित्रींच्या कविता ऐकायला आवडतील हे तुम्ही खाली कॉमेंट सेक्शनमध्ये लिहू शकता. आजचा हा भाग, आजच्या या कविता तुम्हाला कशा वाटल्या तेही तुम्ही खाली कॉमेंट सेक्शनमध्ये लिहू शकता. आपल्या जवळच्या कविता प्रेमींना या कविता पाठवायला विसरू नका. लवकरच kavyaman आणि कथाकथन या उपक्रमांचे सुद्धा नवीन व्हिडिओज या चॅनलवरती टाकले जातील. तोपर्यंत ही श्रवण मालिका जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. या चॅनलवरती आजपर्यंत जवळजवळ साठ ते सत्तर व्हिडिओज मराठी कवितांचे आणि कथांचे झालेले आहेत. अजूनही तुम्ही ते पाहिले नसतील तर तुम्ही जरूर पहा आणि आपल्या जवळच्या लोकांना सुद्धा पाठवा. आजचा हा भाग कसा वाटला ते कळवा. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि kavyaman आणि कथाकथनच्या पुढच्या व्हिडिओजची नक्की वाट पहा.